नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट आणि आज मी ज- जी काही पूर परिस्थिती माझ्या मेहकर तालुक्यामध्ये निर्माण झालेली होती किंवा जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली होती, माझ्या क्षेत्राचं थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी नुकसान झालेलं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. सगळ्या नदीकाठाने अशीच परिस्थिती सगळ्या शेतकऱ्यांची आहे. ही पूर परिस्थिती नांदेड, हिंगोली म्हणजे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात निर्माण झालेली होती आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास सात वेळेला पूर परिस्थिती निर्माण झाली. तीन तीन वेळेला पेरलेली पिकंसुद्धा शेवटी उद्ध्वस्त झालेली आहेत आणि <clears throat> आता जवळपास सहा दिवस झालेत तरी तुम्हाला नदीच्या पाण्याचा आवाज येतोय, येत असेल कदाचित व्हिडिओमध्ये. अजूनही नदीला किती पाणी आहे बघा. हे सगळं जे क्षेत्र आहे या सगळ्या क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. जिथं जास्त पाणी वाहिलं तिथलं सोयाबीन पूर्णतः नष्ट झालं आहे. काही ठिकाणी पानं तुम्हाला हिरवे दिसतात, परंतु त्या सोयाबीनला काय आता येणार नाही आहे. तर शेतकऱ्यावर वारंवार संकटं येतात. काही लोकांना वाटत असेल की शेतकऱ्याची नेहमीचीच बोंब आहे, कधी गारपीट आहे, कधी <clears throat> अवकाळीमध्ये अवकाळीमुळे बागायतीचं नुकसान होतं आहे, कधी पूर परिस्थिती आहे, कधी दुष्काळ आहे. तर मित्रांनो, या सगळ्याला शेतकरी जबाबदार नाही आहे. तो प्रयत्न करतो आहे सगळ्यांना.